आठवड्याच्या दर बुधवारी भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर कार्यालयात जनता दरबाराचं आयोजन करण्यात येत आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या धोरणाच्या अनुषंगानं समाजातील शेवटच्या घटकाला न्याय मिळावा, राज्य आणि केंद्र शासनाच्या योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचाव्यात यासाठी आठवड्याच्या दर बुधवारी सोलापूर भारतीय जनता पार्टी कार्यालयात जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं आहे. नुकत्याच झालेल्या जनता दरबाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी माजी महापौर शोभा बनशेट्टी, माजी नगरसेविका मोहिनी पत्की, माजी नगरसेवक सुरेश पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, प्रदेश कार्यकारिणी निमंत्रित सदस्य अमर बिराजदार, भाजयुमोचे प्रदेश सचिव अक्षय अंजीखाने, ओबीसी आघाडीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य यतिराज होनमाने, भाजप SC मोर्चाचे प्रदेश सचिव राजाभाऊ माने, प्रदेश कार्यकारिणी निमंत्रित सदस्य सागर अतनुरे यांची उपस्थिती होती.
आपल्या सोलापूर शहरामध्ये जो कामगार वर्ग असतो त्यांना हक्काची सुट्टी असते आणि या हक्काच्या सुट्टी दिवशी त्यांचे जे काही राहिलेले प्रश्न, उदाहरणार्थ रेशन कार्डच्या बाबतीतले प्रश्न असतील, आरोग्याचे सिव्हिलच्या बाबतीतले प्रश्न असतील, त्याचबरोबर विश्वकर्मासारख्या योजनांच्या माध्यमातून काही प्रश्न असतील, माहिती असेल किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी त्यांचे मृत्यू दाखले असतील, जन्म दाखले असतील, अशा काही छोट्या छोट्या बाबी अडकलेल्या असतील त्या सर्वांची सोडवणूक करण्याचं काम आज या ठिकाणी केलं जात आहे. आणि पुढच्या आठवड्यापासून सकाळी 10 ते 1 या वेळेमध्ये दर बुधवारी हा जनता दरबार या ठिकाणी आयोजित केला जातोय.
ज्या शासकीय योजना आणि शासकीय कार्यालयामध्ये जे कामाच्या अडचणी निर्माण होतात त्या सोडवण्याचं काम आम्ही इथं करणार आहोत. काय होतं की अनेक लहान लहान समस्या असतात, पण ते मोठ्या नेत्यांपर्यंत पोहोचवण्यामध्ये ते अपयशी होतात किंवा त्यांना जाता येत नाही. तर त्या समस्या सगळ्या आम्ही आठवडाभर गोळा करणार. संबंधित मग पालकमंत्री असतील, बापूसाहेब असतील किंवा आमचे अन्य आमदार असतील जिल्ह्यातले, त्या सगळ्यांपर्यंत त्या समस्या पोहोचवण्याचं व सोडवण्याचं काम आम्ही या दरबारात, जनता दरबाराच्या माध्यमातून करणार आहोत.
तर आजच्या या जनता दरबारात पहिला आमचा हा जनता दरबार असून चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळाला. 3 वाजता आम्ही या जनता दरबारात सुरुवात केली आणि 5 वाजेपर्यंत या ठिकाणी जनतेची, नागरिकांची लगबग या ठिकाणी चालू होती. आणि मला नक्की विश्वास आहे की आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे नेहमीच त्या ठिकाणी 24 तासामधील 18 तास नागरिकांसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी त्या ठिकाणी तत्पर असतात आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत आज आम्ही या ठिकाणी देखील शहर कार्यालयामध्ये नागरिकांचे समस्या सोडवण्यासाठी आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कोणीही असो, आमच्यासाठी कमळ हा उमेदवार असणार आहे. तो उमेदवार नक्कीच मागच्यापेक्षाही डबल, त्यापेक्षाही जास्त मताधिक्याने निवडून येईल ही आशा मी बाळगतो. आणि आमच्या जनता दरबारात नागरिकांनी अशाच पद्धतीने उपस्थित राहून त्यांची समस्या आमच्या पुढे मांडाव्या आणि तुमच्या समस्या सोडवण्याचं आम्हाला त्या ठिकाणी संधी द्यावी, एवढंच मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो.